नमस्कार मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. पहिला प्रश्न, एकचा प्रसार करण्यासाठी संत नामदेवांनी कोणता मार्ग सांगितला आहे? उत्तर, ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी संत नामदेवांनी कीर्तनाचा मार्ग सांगितला आहे. प्रश्न दुसरा, कीर्तनाच्या रंगी नाचून नामदेव कोणता दीप लावू इच्छितात? उत्तर, कीर्तनाच्या रंगी नाचून नामदेव ज्ञानाचा दीप लावू इच्छितात. प्रश्न तिसरा, सर्वांच्या अधिष्ठानाला नामदेव कोणते रूप म्हणतात? उत्तर, सर्वांच्या अधिष्ठानाला नामदेव आपले पूर्ण रूप म्हणतात. प्रश्न चौथा, कोणाच्या संगतीने लोहाचे सुवर्ण होते? उत्तर, परिसाच्या संगतीने लोहाचे सुवर्ण होते. प्रश्न पाचवा, ध्यान करणाऱ्या कीटकाला कोणाचा वर्ण प्राप्त होतो? उत्तर, ध्यान करणाऱ्या कीटकाला शिवभक्ताचा शवगणाचा वर्ण प्राप्त होतो. प्रश्न सहावा, कोणाच्या संगतीत वनस्पती सुगंधी बनतात? उत्तर, चंदनाच्या संगतीत वनस्पती सुगंधी बनतात. हे झाले आपले एका वाक्यातले प्रश्न उत्तर. आता आपण पाहणार आहोत 5 ते 6 वाक्यात उत्तरे. पहिला प्रश्न, कीर्तनामध्ये रंगल्याने मिळालेल्या आनंदाचे वर्णन नामदेवांनी कसे केले आहे? उत्तर, कीर्तनामध्ये तल्लीन होऊन नाचल्यामुळे नामदेव चराचर सृष्टीला विसरून गेले. अवघी सृष्टी विठ्ठल रखुमाई बनून आपल्याजवळ नाचत असल्याच्या आभासाने त्यांचे चित्त प्रफुल्लित झाले आहे. लौकिकाच्या पलीकडे असलेला मोक्ष हेच माझे घर आहे. भक्तिमार्गानेच मी तेथे पोचू शकेन. विठ्ठल रखुमाई माझ्या परमसंतोषाचा स्रोत आहे. आपण सारे तेथे निरंतर राहूया. सर्वांचे मूळ वसतिस्थान तेच तर माझे पूर्ण रूप आहे. लौकिकाच्या पलीकडची सारी सत्ता माझ्या हाती आल्याचे सुख मला कीर्तनाच्या रंगात नाचत असताना लाभते. ते सुख मजबरोबर तुम्हालाही लाभेल. माझ्या गुरूंच्या विसोबा खेचरांच्या दातृत्वामुळे मला हे परमसुख, अवर्णनीय आनंद प्राप्त झालेला आहे. आता आपण पाहूया दुसरा प्रश्न, संतांच्या सहवासात असलेल्या भक्तात घडून येणारे बदल नामदेवांनी कोणत्या उदाहरणातून स्पष्ट केले आहे? उत्तर, परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होऊन जाते. सामान्य कीटक परमेश्वराचे ध्यान करू लागला तर तोही शिवदास होऊन जातो. परमेश्वराचा परमभक्त बनून जातो. कोणतीही वनस्पती चंदनाच्या सानिध्यात चंदनाचा सुगंध प्राप्त करू शकते. वृत्ती प्रवृत्ती वेगळी असली तरी सत्संगतीचा परिणाम चांगलाच होतो. या तीन उदाहरणातून नामदेवांनी संतांच्या सहवासात असलेल्या भक्तांना परमेश्वराची भेट होते व ते संतपदास पोचतात ते स्पष्ट केले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर do share, like and subscribe. धन्यवाद.